ज्ञान समाधी नेते पाटे म्हणती त्या ते आहो.
दत्तात्रय प्रभूला नमस्कार करून या ठिकाणी निजात्मबोध ग्रंथाचं निरूपण होत असताना अध्याय 7वा आहे आणि या अध्यायामध्ये महाराज सांगतात की ज्या ठिकाणी अभिमान झाला, जेथे होय अभिमान तेथे परवस्तू जाय विसरून. ज्या ठिकाणी अभिमान अहंकार गर्व येईल तिथं भगवंत येत नाही आणि हे सगळं गेल्यानंतर मात्र भगवंत शोधायची गरज नाही, स्वतः आपण देव होऊ शकता. ते पण उठून बघल्यानंतर काय असते काय, तसं हा मृगजळ संसार भ्रांतीचे पडळ आहे. जे काय सर्व दिसत आहे ते नासणार आहे, पण जे शाश्वत वस्तू आहे ते अदृश्य असणारी वस्तू, तिला चैतन्य शक्ती असं म्हणतात. म्हणून या ठिकाणी निजात्म ग्रंथामध्ये गुरु महाराज आपल्या भक्ताला निरूपण करतात.
जया होता ज्ञान प्राप्ती तो ना तळेगा देहा स्थिती, तरी देह कर्म कैसे होती प्रारब्धे विशेषी हो.
याचा आवाज सोडायला व्हायचा.
आता आपल्या प्रारब्धानुसार जे काय कर्म होत असतात, दैव जात दुःख भरिता दोष ना कुणाचा पराधीन आहे जगते पुत्र मानवाचा, या म्हणीप्रमाणे आपल्या प्रारब्धामध्ये जे काय लिहिलेलं आहे ते होणार आहे. पण एकच अशी वस्तू आहे की मारी कर्मावरी मेक ऐसा सद्गुरु मोक्षदानी, सद्गुरु ऐसा देव पाहता नाही त्रिभुवने. कर्मावर मेक मारणारा देव म्हणजे एकच आहे, तो म्हणजे सद्गुरु, असे या ठिकाणी महाराज सांगतात.
वारा वाजोने आसरे वृक्षी लावले, काळ शोभे दोन्ही तिरे भरे उतरे नदी जैसे. निशाने गाव वाजोने जाये परिशेष दोन्ही राहे, आरकत कोणी असता जाये तरी उरे उभा राहो.
आता शेवटी एकच वस्तू उरते की उरलो माझा मी एकला संगे नाही कोणी मजला मजला मी नित्य पाहतो, अशी असणारी शाश्वत वस्तू म्हणजे आत्मज्योत आहे, असं या ठिकाणी महाराज सांगतात.
काय अडचण काय मी करायला की
मेघ पडोने ओसरे जळ अवघे जिरे, परी भूमी ओलावा उरे तेने पिकती सकळ धान्ये.
हे आवाज येईना झालाय, बघ ना झाला कोणी येत आहे का? आता नाही हो, आता नाही हो.
ज्याप्रमाणे जलवृष्टी झाल्यानंतर हे सृष्टी ओली होते आणि या सृष्टीमध्ये येणारे अनेक पिकं उत्पन्न होतात आणि त्यानुसार जशी जीवसृष्टी चालत असते त्याप्रमाणे भगवंताची ही क्रिया आहे. सद्गुरुनाथ ऐसे केले जेतीच्या तेथे आटिले, माझे स्वरूप माझं दाखविले एक एकपणा, ते जिथल्या तिथं सद्गुरूंना आठवून टाकलेलं आहे. त्या ठिकाणी बोलायची काही गरज नाही असं सांगतात.
जैसे अज्ञान नासोनिया जाये, परी प्रारब्धे भोग शेष राहे, तेने शेष वर्तताये देहे ज्ञानी.
याचा हो.
आता एखाद्या अज्ञान माणसाला काही कळत नाही महाराज. जसं अज्ञान दशेमध्ये कार्य होत असतात, कर्म होत असतात, त्याप्रमाणे अज्ञान दशेमध्ये झालेले जे कर्म असतात ते कर्म किल्मिष असतात. आणि जाणून बुजून जे आपण कर्म करतो, जाणून बुजून आंधळा होशी पदोपदीचे दुःख भोगीशे, असे महात्मे संत महात्मे सांगतात. म्हणून जाणून बुजून माणसांना अज्ञान होऊ नये असे या ठिकाणी सांगतात.
सर्प कांचोळी टाकून या जाये, ते वायूने हालू चालू लाये, देवी मुक्ताचा देह राये, कर्म वर्तता याहो.
जसा सर्पाला कात येते महाराज, कात आल्यानंतर सर्पाने कात टाकल्यानंतर पुन्हा नवा सर्प होते. त्याप्रमाणे अविद्येचे आपण कात टाकल्यानंतर आपण सुद्धा नवे होऊ शकता. म्हणून या ठिकाणी सांगतात की जसा साप जो कात टाकून देतो त्याप्रमाणे आपणही हे माया अविद्या रूपी असणारी हे आपण टाकून द्यावी, तरच आपल्या जीवाचं सोहित होते असे संत महात्मे सांगतात.
जैसे गळीत पत्र वाऱ्याने चळे, तैसे देहे चाले प्रारब्धा मिळे, परी सकल्पाचे विटाळे, नातळे ज्ञानी आपयो.
जसं काय झाडाचे पानं सुद्धा वाऱ्यानं हलत असतात, तसा देह असणारा आपल्या ह्या आत्म्यामध्ये असणारा जो प्राणवायू आहे, या प्राणवायूमुळे आपला देह सुद्धा चालत असतो. म्हणून अशी देहाची अवस्था आहे. म्हणून या सृष्टीमध्ये जे जे काय निर्माण भगवंतानं केलंय ते बरोबरच केलेलं आहे असे या ठिकाणी सांगतात.
वृक्षे समूळ छेदिलिया जाये, सारद्रता जैसे ही राये, तैसे अविद्यासी देह राये, प्रारब्धावरी पयो.
आता अविद्यारूपी देह प्रारब्धानुसार म्हणजे आपल्या कर्मानुसार जे काही गोष्टी असतात ते शिल्लक राहत असतात. पूर्वजन्मीचे पापे येतात रोगाच्या रूपे, पहिल्या जन्मामधले कर्म या जन्मात भोगावे लागतात आणि या जन्मामध्ये केलेले जे काही चांगले कर्म आहेत ते पुढच्या जन्माचा आरंभ होय. म्हणून या ठिकाणी महाराज सांगतात की बाबा जैशी तिथी आहे तैशा परी राहे, संचित पाहे कौतुकाचे, म्हणून या ठिकाणी निरूपण करतात.
देह आचरे सकळ कर्म, अथवा तटस्थ राहे का निभ्रम, ते प्राचीन परिमाण कर्म तदानुरूप पये.
देह रूपानं अनेक प्रकारचे कर्म आपण करत असतो, पण चांगले कर्म आणि वाईट कर्म हे माणसालाच कळत असतात, बाकी कोणाला कळत नाही. म्हणून कर्म हे होतच असतात. देहरूपाला आल्यानंतर कोणी देहरूपाला येऊ द्या, त्याला हे कर्म मागे लागलेच असतात. म्हणून कर्मण्यवादेकारस्ते महाफलेषु कदाचनम, जसं भागवतगीतेमध्ये सांगतात, कर्म करत राहा आणि त्याचं फळ देव देत राहतात, पण कर्म करत असताना चांगले कर्म करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या जीवाचं सोहित होईल असं बोलतात.
जेथे बाधे बाधता फिटली, समूळ अविद्या मिटली, तेने निर्विकल्पता झाली समाधी जैसी हो.
अविद्यारूपी अज्ञानपणा निघून गेल्यानंतर ज्याप्रमाणे लोखंडाला परीस लागल्याबरोबर जसं लोखंड सोनं होत असते, त्याप्रमाणे अज्ञान नावाची दशा सज्ञानाने निघून जात असते. म्हणून सज्ञान अंगी आल्यानंतर, ज्ञान अंगी आल्यानंतर अज्ञान हे उरत नाही, केवळ आणि निवळ शिल्लक राहिलेली वस्तू ते म्हणजे आत्मज्योत आहे असं या ठिकाणी सांगतो.
ऐसा ज्ञानी जो सर्वथा, तो भोग भोगोनी अभोक्ता, सकळ कर्मी अकर्ता, तोची होय निश्चयी.
असोनी संसारी जीवा वेगू धरी, वेदशास्त्र निवारी बाही सदा. संसारात असून नसल्यासारखं असावं असं या ठिकाणी सांगतात. जसं पाण्यामध्ये कमलपत्र असते पण त्याला पाण्याचा किंचितही स्पर्श होत नाही, त्याप्रमाणे आपण या संसारामध्ये या जीवनामध्ये वावरत असताना आपण सगळं काय आपल्याला ओळखू आलं की हे सगळं काय दृश्य हे बाजार नाशिवंत पसारा, आपुल्या मनाशीच विचारा. बाळगीर महाराज म्हणतात विवेक जाणूनी सुखे संसार करा, आनंद हृदय धरा निरंतर. विवेक म्हणजे ज्ञान. ज्ञानाने विचार करून संसार कितपत खरा आहे आणि परमार्थ हा असणारा आपल्यासाठी काय आहे, म्हणून ह्या दोन्ही गोष्टी जाणून घेतल्यानंतर देहाची अवस्था राहत नाही. आपण जरी संसारामध्ये असलो तर कोण्याही संत महात्म्याने आपल्याला संसार सोडा असं सांगितलेलं नाही.